नमस्कार सर.
नमस्कार.
आपले डॉक्टर भारती सर आहेत, हे एम डी मेडिसिन हृदयरोग तज्ज्ञ आहेत. यांच्याकडं पेशंटचा फ्लो भरपूर आहे. एवढ्या दिवसभराच्या शेड्यूलमध्ये सुद्धा त्यांनी स्वतःच्या आरोग्यासाठी आपलं स्वतःचं आरोग्य सांभाळत मग इतरांचं आरोग्य पण आपलं सांभाळतात. मी भारती सरांना अ, विचारतो की तुम्ही दिवसभराच्या शेड्यूलमध्ये तुमचा शेड्यूल कसा ठरवता?
कारण आपल्याला सगळ्यांना तर कर्तव्य आहेतच, म्हणजे आपला प्रपंच आहे, व्यवसाय आहे, पेशंट्स आहेत, पण हे सगळं कामाच्या ओघामध्ये, कामाच्या ओझ्याखाली आपण स्वतःकडे काळजी घ्यायचं विसरून जातो. मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की आपण कितीही सगळे सफाईदार कारणं देतो की मी बिझी आहे, रात्री उशिरा झोपलो, माझी परीक्षाच आहे, माझ्याकडे घरात कार्यक्रम आहे, मग हे झालं की आपण नंतर करू, आणि तो दिवस काही उजाडत नाही. त्यामुळं आपण रात्री झोपतानाच आपण खुणगाठ बांधायची आहे की मला सकाळी सहाला उठायचंच आहे. ठीक आहे, सहाला नाही उठणार, साडेसहाला होईल, सातला होईल, पण ॲटलिस्ट तुम्ही दररोज दहा मिनिट म्हणजे वॉकिंग करायचं आहे हे जरी लक्षात ठेवलं तर ते हळूहळू दहा मिनिटाचं पंधरा मिनिट, पंधरा मिनिटाचं वीस मिनिट, वीस मिनिटाचं तीस मिनिट, तीस मिनिटाचं चाळीस मिनिट, हे हळूहळू आपल्याला त्याला सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये सातत्य जर आपण ठेवलं तर माझ्या मते आपलं स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला काहीच अडचण येणार नाही. आणि बऱ्याच वेळेस आपण पंधरा वीस दिवस करतो, मग नंतर एका दिवस कंटाळा येतो, थकून जातो, पाऊस येतो, मग आपण विचार करतो की आज नाही, ठीक आहे आपण उद्या जाऊ. मग परत एखाद्या गावाला गेल्यानंतर आपण विचार करतो की आज तर मी प्रवास केला आहे, तर आज मी कसं चालणार, म्हणून मग आपण त्याला म्हणतो की आपण नंतर उद्या करू. मग हे असं एक एक कारणं आपले जोडत जातात, परत खंड पडतो, मग परत त्याचा अजून स्टार्ट होण्यासाठी त्याला खूप अवधी लागतो. जसं इनर्शिया हा आपला सर्क्युलर मोशनमध्ये चॅप्टर आहे फिजिक्सला, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की आपण जडत्व जे म्हणतो ते आपल्या मनाला जडत्व आलेलं असतं आणि आपण परत चालण्यासाठी, वॉकिंगसाठी, एक्झरसाईजसाठी परत आपण कारणं भरपूर द्यायला सज्ज राहतो. पण त्यासाठी आपण काही आपले मित्र कंपनी राहायला पाहिजे, ती आपल्याला नेहमी फोन करायला पाहिजे की अरे नाही चल तू उठ आज, आपण पण येऊ. मग कधी त्याला कंटाळा आला की आपण फोन करायचं. मग एकदा ती जोड लागली आणि आपण हळूहळू त्या प्रवाहात जोडलो, आणि त्याच्यात सातत्य खूप महत्वाचं आहे. बऱ्याच जणांना मी विचारतो तुम्ही व्यायाम करतो का? हो हो करतो, फक्त आता पावसाळा आहे त्याच्यामुळे बंद आहे. मग हा हा मी करतो, पण आता आमच्या घरी लग्न आहे त्याच्यामुळे मागचे एक पंधरा वीस दिवस झालं जरा बंद आहे. नाही आम्ही जरा यात्रेला गेलो होतो त्याच्यामुळे बंद आहे. पण वर्षभरात त्यांनी फक्त व्यायाम एक महिना किंवा दोन महिना केलेला असतो आणि आपल्या स्वतःचं खोटं मनाचं सांत्वन करत असतात की मी माझ्या शरीराकडे लक्ष देत आहे. आणि आपण जर त्याच्यामध्ये जर एक महिना जर रेग्युलरली करत राहिला तर एक माइंडमध्ये एक क्लॉक आपल्या डेव्हलप तयार होतो आणि तो आपल्याला बरोबर उठवतो. म्हणजे तुम्हाला नंतर अलार्मची पण गरज नाही आहे की हा चला आता उठायचं आहे बाबा म्हणून. तर मला हेच सांगायचं आहे की आपण स्वतःसाठी जर वीस तीस मिनिट जर काढले तर जेणेकरून आपलं पुढचं आयुष्य हे चांगलं राहील आणि त्यामुळं आपल्याला म्हणजे सांधेदुखी आहे, हृदयाचे आजार आहेत, मसल्स पेन आहेत, ह्या सगळ्या आजारापासून आपण दूर राहू आणि एक सुखकर.
तुमच्याकडे यायची गरज भासणार नाही.
हो, बिलकुल बिलकुल. आणि आम्हाला हेच वाटतं की सगळ्यांनी हेल्दी राहावं आणि कमीत कमी दवाखान्यात यायची गरज पडावी.
तुमच्या व्यवसायावर परिणाम होईल नाही का?
नाही होणार. फक्त डॉक्टर हा एकमेव म्हणजे व्यावसायिक असा आहे की तो आपला व्यवसाय चांगला राहू नये ह्यासाठी लोकांना चांगले सल्ले देत असतो की हे तुमची तब्येत चांगली राहण्यासाठी तुम्ही ह्या ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही अं, दिवसभर पेशंट बघता, कधी कधी रात्री पण पेशंट येतात, पण हे सर्व मॅनेज करून सकाळी कसं उठता तुम्ही?
मी तेच सांगितलं ना तुम्हाला, तुमच्या माइंडमध्ये काय आहे, what is your target, म्हणजे तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे आणि तुम्ही काय ठरवलंय झोपताना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. इव्हन तुम्ही पहाटे तीनला जरी झोपलात आणि जर तुमच्या मनात आहे की मला सकाळी सहाला उठून व्यायामाला जायचं आहे, भलेही सहाला नाही उठणार तुम्ही, सातला तर उठून जाऊ शकता, सातला नाही उठणार आठला तर उठून जाऊ शकता, पण ते उठणं आणि जाणं हे महत्त्वाचं आहे. भलेही तुम्ही तिथं जाऊन दहा मिनिट वॉकिंग करा, पण काय होतं, सातत्य मेंटेन राहिलं की तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स येतो आणि तुमच्या तब्येत साथ देण्यासाठी चांगलं राहतं.
डॉक्टर साहेब, खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्ही अमूल्य वेळ दिलात आणि नागरिकांना मार्गदर्शन केलात. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.